बरं, बोला, काय मागणी आहे, कशासाठी आंदोलन सुरू केले?
सर, आमच्या मागण्या अशा आहेत, दिव्यांगांना 5% निधी तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावं, दिव्यांगांना 5% घरकुल तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावेत, दिव्यांगांना 5% गाळे तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावेत व शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये दिव्यांगांचा शासकीय अनुशेष तात्काळ भरण्यात यावा व तसेच विशेष शाळेमध्ये दिव्यांगांना 50% दिव्यांगांचा अनुशेष तात्काळ भरण्यात यावा व ज्या काही शिक्षणाच्या संदर्भामध्ये योजना आहेत त्या तात्काळ दिव्यांगांना देण्यात याव्यात व तसेच आरोग्य संदर्भामध्ये आयुष्यमान, महात्मा फुले अशा ज्या काही आरोग्य विभागामार्फत योजना राबवल्या जातात त्या योजना दिव्यांगांना तात्काळ देण्यात याव्यात. अशा 18 प्रोव्हिजनल बाबींवरच्या बऱ्याचशा मागण्या संदर्भामध्ये दिव्यांग धोरण 2018ची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी, दिव्यांग कायदा 2016ची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी व तसेच आमदार खासदार निधी जो आहे त्या निधी तो या दिव्यांगांसाठी तात्काळ खर्च करण्यात यावा व जे काही समित्या आहेत, शासकीय समित्या, संजय गांधी असेल, कृती समिती असेल जिल्हाधिकारी व तसेच स्थानिक स्वराज्य संस्था समिती असेल, अशा समितींवर तात्काळ दिव्यांगांना सदस्यत्व देण्यात यावं. अशा विविध मागण्या संदर्भात या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आंदोलन मोर्चा केलेला आहे. या मोर्चाची अंमलबजावणी जोपर्यंत जिल्हाधिकारी करत नाहीत, मागण्यांची अंमलबजावणी जोपर्यंत जिल्हाधिकारी मार्फत केली जात नाही तोपर्यंत या ठिकाणी कायम उपोषण आंदोलन मोर्चा.